Pimpri चिंचवडमधल्या 200 कोटींच्या Task Fraud प्रकरणामध्ये 14 जणांना आता अटक करण्यात आली आहे. Pimpri Chinchwad पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. या टोळीनं विविध बँकांमध्ये 95 खाती उघडली होती. पोलिसांनी मध्य प्रदेशमधल्या इंदौर, रतलाम, भोपाळ आणि राजस्थानमधल्या जयपूर, उदयपूर, भिलवाडा आणि गुजरातमधल्या वडोदरा आणि बिहारमधल्या पाटणा इथून या सर्व आरोपींना अटक केलेली आहे. 200 कोटींचा हा घोटाळा होता.
रिव्ह्यूज करण्यासाठी, हॉटेल रिव्ह्यू करण्यासाठी वगैरे असे बल्क मेसेजेस, ल्युरिंग मेसेजेस आपण त्यांना म्हणतो, ते पाठवले जायचे. त्याला बळी पडून बऱ्याच नागरिकांनी या लिंक ओपन करून ते टास्क करायचा प्रयत्न केला आणि नंतर त्यांची बऱ्याच मोठ्या अमाऊंटची फसवणूक झाली. Pimpri Chinchwad आयुक्तालयामध्ये असे 134 आपल्याकडे अर्ज आलेले होते, त्यापैकी 17 गुन्हे आपण या टोळीकडनं करण्यात आलेले. टोळीने गेल्या 10 महिन्यामध्ये ऑलमोस्ट 95 म्यूल अकाउंट्स काढलेले आहेत आणि 3 करोडपेक्षा जास्त लोकांना या डिफ्रॉडिंगमध्ये विक्टीम केलेलं आहे.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
zee 24 taas.